एका बारमधील शांत वातावरण. रिसेप्शनिस्ट तरुणी तिचं काम करत होती. पण अचानक एक प्रसिद्ध ज्वेलर्सचा मुलगा तिच्याकडे येतो, काहीतरी करतो आणि 36 सेकंदात तिचं आयुष्य उलट जातं. हा व्हिडिओ व्हायरल होताच पोलीसही अलर्ट झाले. नेमकं काय घडलं होतं? झाशी. रात्रीची वेळ. एका बार रेस्टॉरंटमध्ये नेहमीप्रमाणे ग्राहकांची ये-जा सुरू होती. रिसेप्शनवर एक 22 वर्षांची तरुणी ड्युटीवर होती. शांत, प्रोफेशनल आणि आपलं काम प्रामाणिकपणे करणारी. तेवढ्यात आत प्रवेश केला दोन मुली आणि तिच्यासोबत एक तरुण, अमन अग्रवाल. शहरातील एका प्रसिद्ध ज्वेलर्सचा मुलगा. पैसा, ओळख आणि थोडीशी दारू. एक धोकादायक कॉम्बिनेशन. सुरुवातीला वातावरण हलकेफुलके दिसत होते. अमन हसत खेळत रिसेप्शनिस्टशी बोलत होता. पण काही सेकंदातच त्याचा मूड अचानक बदलला. सीसीटीव्हीत दिसतं, अमन रिसेप्शनिस्टकडे पाहून अचानक तिला फ्लाइंग KISS देतो. तरुणी अवाक होऊन त्याच्याकडे पाहते. पण काही प्रतिक्रिया देण्याआधीच तो लिफ्टकडे वळतो. मात्र दोन पावलं चालताच तो पुन्हा मागे फिरतो. तरुणी एक पाऊल मागे सरकते. तरीही अमन तिचा हात पकडतो, जोरात मिठी मारतो आणि सलग दोन वेळा तिच्या गालावर KISS करतो. त्याच्यासोबत आलेली मुलगी या घटनेवर हसत उभी राहते. रिसेप्शनिस्ट स्तब्ध. तिच्या चेहऱ्यावर भीती, धक्का आणि अविश्वास. घटना फक्त 36 सेकंदांची होती, पण तिच्यासाठी ती एक अख्खं आयुष्य विसरू न देणारी झाली. अमन तिथून निघून जाताच तिने आपल्या सहकाऱ्यांना सर्व सांगितलं. व्हिडिओ तपासला गेला आणि तो आधीच सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. शहरात खळबळ उडाली. तिने तात्काळ नवाबाद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तो नशेत होता आणि त्याने जबरदस्ती केली.
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.